मुरुम टाकण्याकरता ठिय्या आंदोलन. रवी घुंगड यांच्यासह नागरिकांचे गटारमध्ये बसून ठिय्या आंदोलन. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड इथं पावसामुळे संपूर्ण शहरातील विविध भागात गटारगंगा साचल्यामुळे आणि रस्ते, नाल्या भरती इत्यादी मूलभूत सुविधा पुरवण्यात येत नसल्यामुळे असंख्य महिलांनी दिनांक 3/8/2024 रोजी हिवरखेड नगर परिषद समोर ठिय्या मांडला. नगर परिषद बंद असल्याने कोणतीही अधिकारी कर्मचारी उपस्थित दिसून आले नाहीत. अधिकाऱ्यांना फोन लावला असता अधिकाऱ्यांनी फोन उचलला नसल्याचं महिलांचं म्हणणं आहे. मोठ्या गाजावाजात झालेली हिवरखेड नगर परिषद आता गटारगंगेच्या विळख्यात सापडलेली आहे. तरी नागरिकांनी नगर परिषद विषयी नाराजगी आहे, कारण अधिकारी फोन उचलत नाहीत, भेटण्याची वेळ सुद्धा मोजकीच आहे, निवेदन देऊन सुद्धा नगर परिषदेचे दुर्लक्षच आहे. तरी या विषयावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं घेऊन या गटारगंगेचं निवारण करावे अशी हिवरखेड शहरवासियांची मागणी आहे. मागील काहीच दिवसांपूर्वी हिवरखेडमधील काहीच भागातून बऱ्याच जणांनी लेखी अर्ज दिलेले होते, त्यावर कुठलीच ॲक्शन झालेली नाही. त्यामुळे महिलांनी नगर परिषद समोर ठिय्या मांडला होता. बुलडाणा चौफेर न्यूज करता तेल्हारा तालुका प्रतिनिधी सागर सुरळकर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
भोपळे, राहणारे हिवरखेड, जयस्वाल कॉलनी. आमच्या तिथे नालीतलं पाणी पूर्ण रोडवरती असल्या कारणाने पूर्ण म्हणजे गल्लीला त्रास आहे या पाण्याचा. आणि गल्लीला त्रास असल्यामुळं लहान लहान मुलं त्या पाण्यातून जाऊन राहिले, पडून राहिले. पुन्हा सर्वांना जाताना येताना त्रास होऊन राहिला. पुन्हा कोणी समजा त्याचा लोड घेऊन नाही राहिला. 15 दिवस अगोदर आम्ही इथं ॲप्लिकेशन केले होते की बा आम्हाला इथं मुरुम टाकून द्या किंवा ह्या नालीचं सांडपाण्याचं काहीतरी व्यवस्था करा, परंतु यांनी 15 दिवसापासून काहीच लोट घेतला नाही. मग आज आम्ही खूप म्हणजे सर्वजण जमा झालो. सर्व स्त्रिया जमा झाल्यानंतर आम्ही त्यांना रवी राणांना म्हटलं की बा आमच्या गल्लीमध्ये तुम्ही काही करता की नाही करत हे सांगा फक्त, की आम्ही संपावर बसा. तर ते रागा रागा आमच्या गल्लीमध्ये डोबामध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बा मी तुम्हाला जोपर्यंत मुरुम किंवा इथं चांगली सुविधा करून देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आणि त्याच्या पुढे मग तुम्ही काय करायचं ते करा. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन गेलो तर ग्रामपंचायत सध्या बंद आहे.
हे नगर परिषद झाली आता, तर कुणी साहेब भेटले का तुम्हाला नगर परिषदचे?
नाही, नाही, नाही.
आता आज भेटले नाही, तर याच्या अगोदर आम्ही त्यांना अर्ज दिला.
लेखी अर्ज दिलेला आहे आम्ही 15 दिवस अगोदर.
15 दिवस झाले लेखी अर्ज दिलेला आहे, पण अजून आमची सुविधा काहीच होऊन नाही राहिली.